प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांसाठी मार्गदर्शक तत्व प्रकाशित करण्यात आली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मंगळवारी ऑनलाईन पद्धतीनं ही मार्गदर्शक प्रणाली प्रकाशित झाली. Kolhapur महापालिकेत हा कार्यक्रम व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पार पडला. या दरम्यान खासदार dhananjay mahadik यांनी आवास योजनेच्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. तसंच महापालिकेनं झोपडपट्टी विकासावर लक्ष केंद्रित करावं अशा सूचना खासदार mahadik यांनी महापालिका प्रशासनाला दिल्या. प्रधानमंत्री शहरी आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचा गृहप्रवेश आणि प्रधानमंत्री आवास योजना शहरीची मार्गदर्शक तत्व मंगळवारी प्रकाशित करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हा कार्यक्रम झाला. Kolhapur महापालिकेत झालेल्या या कार्यक्रमाला खासदार dhananjay mahadik, जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, प्रधानमंत्री आवास योजनेचे कार्यकारी अभियंता हर्षजित घाटगे, नगरपालिका प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त देवानंद ढेकळे उपस्थित होते. खासदार dhananjay mahadik यांनी आवास योजनेच्या लाभार्थ्यांशी संवाद साधत एखाद्या गरिबाचं घर पूर्ण होणं ही त्याच्या आयुष्यातील फार मोठी कमाई ठरत असल्याचं नमूद केलं. महापालिकेनं झोपडपट्टी विकासावर लक्ष केंद्रित करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. शहरात परवडणाऱ्या दरातील घरांच्या पूर्ण झालेल्या प्रकल्पाबद्दल प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी समाधान व्यक्त केलं. प्रधानमंत्री आवास योजनेत नव्यानं जास्तीत जास्त प्रकल्प Kolhapur शहरात होतील अशी अपेक्षा प्रशासकांनी व्यक्त केली. यावेळी सामाजिक विकास विशेष तज्ज्ञ युवराज जबडे, योगेश पाटील यांच्यासह प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी उपस्थित होते.